मित्रांनो आणि मैत्रिणींनो, दिवाळीच्या प्रकाशाचे सहा अध्याय या खास सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. काल आपण पाडव्याच्या माध्यमातून नात्यातील प्रेमाचे महत्त्व समजून घेतले. आज आहे दिवाळीचा शेवटचा आणि सर्वात भावनिक दिवस, भाऊबीज, ज्याला यम द्वितीया असेही म्हणतात. हा सण फक्त भाऊ बहिणीच्या प्रेमाचा नाही, तर या दिवशी साक्षात मृत्यूचे देव यमराज आणि त्यांची बहीण यमुना यांची एक कथाही घडलेली आहे. भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जाऊन तिच्या हातचा टिळा का लावून घेतो? हा टिळा भावाला मृत्यूच्या भयापासून कसा वाचवतो? आणि आजच्या काळात हा सण भाऊ बहिणीच्या नात्याला अधिक मजबूत करण्यासाठी आपल्याला काय शिकवतो? चला जाणून घेऊया. यावर्षी भाऊबीज गुरुवारी तेवीस ऑक्टोबरला आली आहे. या दिवशी भावाला ओवाळण्यासाठी शुभ मुहूर्त हा एक वाजून तेरा मिनिटांपासून ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. भाऊबीज हा सण कार्तिक महिन्याच्या शुद्ध द्वितीयेला साजरा केला जातो, म्हणूनच याला यम द्वितीया म्हणतात. या सणामागे पौराणिक कथा आहे ती यमराज आणि यमुना या भावंडांची. यमराज आपल्या कामात इतके व्यस्त होते की त्यांना आपल्या बहीण यमुनेला भेटायला वेळ मिळतच नव्हता. यमुनेने अनेकदा निमंत्रण देऊनही ते येऊ शकले नाहीत. एकदा यमुनेने यमराजांकडून परत येण्याचे वचन घेतले. जेव्हा यमराज तिच्या घरी आले तेव्हा यमुना अतिशय आनंदी झाली. तिने यमराजांना औक्षण केले आणि त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना देखील केली. यमराज बहिणीच्या प्रेमाने इतके भारावले की त्यांनी तिला वरदान मागण्यास सांगितले. यमुनेने वरदान मागितले की आजच्या दिवशी जी बहीण आपल्या भावाला औक्षण करेल तिला यमदेवाचे भय नसावे आणि तिच्या भावाला दीर्घ आयुष्य मिळावे. यमराजाने हे वरदान दिले. या कथेमुळेच या दिवशी भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जेवण करतो आणि तिच्या हातून टिळा लावून ओवाळून घेतो. बहीण भावाला जो टिळा लावते तो फक्त कुंकवाचा नसतो, तर तो संरक्षण, दीर्घ आयुष्य आणि प्रेमाचे प्रतीक असतो. या दिवशी टिळा लावल्याने भावाला यमदेवाचे भय राहत नाही आणि त्याला अकाली मृत्यूपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. यातून हेही स्पष्ट होते की बहीण आपल्या भावासाठी सर्वात मोठं कवच कुंडले असते. बहिणीचे प्रेम आणि तिचे आशीर्वाद भावाला प्रत्येक संकटातून वाचवतात. भाऊबीजेला ओवाळताना शुभ मुहूर्तावर भावाने उत्तरेकडे किंवा वायव्येकडे आणि बहिणीने ईशान्य किंवा पूर्वेकडे तोंड करून बसावे. यामुळे त्यांच्या नात्यात सकारात्मकता ऊर्जा येते. हा विधी आपल्याला नात्यांमधील सुचिता आणि शिस्त शिकवतो. आणि हे फक्त पुराणातच नव्हे, तर हा सण आजही भाऊ बहिणीच्या नात्याला अधिक मजबूत करण्यासाठी महत्त्वाचे धडे देतो. यमराज व्यस्त असतानाही बहिणीसाठी वेळ काढायला विसरले नाहीत. आजच्या काळात आपण सोशल मीडिया आणि कामात व्यस्त असतो.
भाऊबीज आपल्याला आठवण करून देते की नात्यांना वेळ देणे हीच खरी ओवाळणी आहे. बहीण भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. यातून आपल्याला कळते की नात्यात परस्पर आदर, भावनिक आधार आणि जबाबदारीची भावना किती महत्वाची आहे ते. यमुना ही भारतातील एक प्रमुख नदी आहे. याचा अर्थ बहीण ही नदीप्रमाणे जीवनदायी आणि पोषक असते. या दिवशी बहिणीचा आदर करणे म्हणजे तिच्या कार्याचा आणि अस्तित्वाचा आदर करणे. तर मैत्रिणींनो, ह्या भाऊबीजेला तुम्ही तुमच्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करणार ना? आणि भावांनो, तुमच्या बहिणीला तुम्ही कोणते वचन देणार आहात? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. या पाच दिवसांच्या दिवाळीच्या सिरीजमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी diwali.